तर वळूया चंद्रपूरकडे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव मंदिर आणि शिवलिंगाची पूजा मोठ्या धार्मिक भक्तिभावानं केली जाते. या दिवशी भाविक मंदिरांमध्ये लांब रांगा लावून पूजेची वाट पाहतात. मात्र चंद्रपूर शहरातील भिवापूर परिसरामध्ये सोळाव्या शतकातील अतिशय भव्य आणि प्राचीन असं शिवलिंग भाविकांच्या प्रतीक्षेत आहे. आजही या शिवलिंगाची पूजा केली जात नाही. हे शिवलिंग चारशे वर्षांपूर्वी गोंड या राजानं बांधलं होतं. चंद्रपूरच्या विशाल किल्ला, मंदिर आणि लोकोपयोगी कामांपासून प्रेरणा घेऊन सेठ रायप्पा वैश्य यांनी इतर पुतळ्यांसह बांधकाम सुरू केलं होतं. चारशे वर्षांपासून हवामानाचा सामना करूनही शिवलिंग या मैदानामध्ये मोकळ्या आकाशाखाली जीर्णोद्धाराची वाट पाहत आहे. सुमारे अकरा फूट उंच असलेल्या या शिवलिंगाचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे.